हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कथेचं नाव आहे दो दिल एक जान. चला तर मग कथेला सुरुवात करूया. दो दिल एक जान भाग 6. नील आणि सृष्टीची मैत्री आता हळूहळू फुलायला लागली होती. दोघांच्याही मनात वाढत चाललेली ही मैत्रीचं वेल कधी असंख्य अशा प्रेमाच्या नाजूक फुलाने बहरून दरवळू लागली हे दोघांनाही कळलंच नाही. ते एकमेकांच्या जवळ येऊ लागले होते. आता तर एकमेकांना फोन नंबर देखील देऊन झाले होते. जेव्हाही दोघांना निवांत मिळायची तेव्हा कधी मेसेज किंवा कधी कॉल करून त्यांचं बोलणं व्हायचं. आणि रोज सकाळी पार्कमध्ये तर दोघेही न चुकता जायचे, कारण तेव्हा त्यांना एकमेकांना बघता यायचं. दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल प्रेम फुलत होतं, पण दोघेही एकमेकांना सांगू शकत नव्हते. शब्द ओठावर यायचे पण बाहेर पडत नव्हते. एकमेकांना बघितल्याशिवाय दोघांनाही करमत नव्हतं. एकमेकांशी बोलल्याशिवाय त्यांचा दिवसच जात नव्हता. कधी कामाच्या गराड्यात वेळ मिळाला नाही तर दोघेही अस्वस्थ व्हायचे. दोघांना काहीतरी एकमेकांच्या खूप जवळ घेऊन जात होतं. काय होतं ते त्यांचं त्यांनाही कळत नव्हतं. दोघेही एकमेकांना सगळ्याच गोष्टी सांगत. मात्र दोघांनीही एकमेकांपासून एक गोष्ट जाणीवपूर्वक लपवून ठेवली होती, ती म्हणजे त्यांना पडणारी स्वप्ने. ठरवून देखील ते ही गोष्ट एकमेकांशी बोलू शकत नव्हते. एक दिवस नील त्याचं काम संपवून बसला असतो. तितक्यात विन्या येऊन त्याच्याशी बोलू लागतो. विन्या: काय मग, काय म्हणते तुझी कविता? प्रपोज करायचा विचार आहे की नाही, की फक्त कागदावरच उतरवत बसायचं आहे तिला? एखादा कोणी दुसरा शायर येऊन तिला शायरी बनवून घेऊन जायचा. जे काय आहे लवकरच बोलून मोकळा हो. नील: गप ना रे, अजून मी नाही रे बोलू शकलो तिला. तिच्या मनात काय चाललं हेही नाही माहिती मला. आमची मैत्री खूप छान घट्ट झाली आता, पण मनात भीती वाटते तिने नाही म्हटलं तर? नको नको. विन्या: अरे वेडा की खुळा तू? ती तुला नाही का म्हणेल? तुला कुठलीही मुलगी नाही म्हणू शकत नाही. तू हँडसम आहेस, कर्तृत्ववान आहेस, शिवाय एक मित्र म्हणून तर तू तिला आवडतोस ना? लाईफ पार्टनर म्हणूनही तिला नक्कीच आवडशील. त्यामुळे जराही वेळ न घालवता विचार तिला. नील: हो यार विन्या, तू बरोबर बोलतोस खरा, पण मी असं कॉलवर कसा बोलू तिला? सकाळी पार्कमध्येही बरेच लोक असतात. असा कसा बोलू मी तिच्याशी? विन्या: अरे वेड्या, कवी आहेस ना? एखादा रोमँटिक विचार कर ना. काय तू पण, तिला कुठेतरी बाहेर ने डेटवर, एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी. असं सुंदर वातावरण असलं की मनातले शब्द ओठावर यायला वेळ नाही लागणार. बाकी तू हुशार आहेसच. लाव तिला कॉल. उद्या सुट्टी आहे दोघांनाही. जाऊन ये कुठेतरी. हवं तर माझी बाईक ने.
हवं तर माझी बाईक ने. कारपेक्षा बाईकवर जास्त रोमँटिक वाटते. विन्या आणि नील हसायला लागतात. नीलला त्याचं बोलणं पटतं. तो लगेच सृष्टीला कॉल करतो. सृष्टी: हॅलो, बोल नील, काय म्हणतोस? सृष्टी: हॅलो, बोल नील, काय म्हणतोस? नील: हॅलो, कशी आहेस? उद्या फ्री आहेस का? सृष्टी: मी ओके आहे रे. सृष्टी: मी ओके आहे रे, उद्या फ्री आहे. काय झालं, काही काम होतं का नील? नील: नाही, काम म्हणून नाही, सहजच. उद्या कुठे बाहेर जावं म्हणतोय, तुला वेळ असेल तर, नाही तर असं काही नाही. सृष्टी: हो चालेल ना, खरंच मीही बोर झाले होते रे. बरेच दिवस झाले कुठे भटकायला गेलेच नाही. एखाद्या शांत निसर्गरम्य ठिकाणी जायला आवडेल मला. एखाद्या शांत निसर्गरम्य ठिकाणी जायला आवडेल मला. नील: हो हो, नक्कीच, मलाही तेच आवडतं. मी तुला पिकअप करतो सायंकाळी. असं म्हणून नील फोन ठेवतो आणि विन्याला thank you म्हणतो, कारण विन्यानेच त्यांच्या थांबलेल्या गाडीला धक्का देण्याचं काम केलं होतं. दुसऱ्या दिवशी नील कधी 4 वाजतील याचीच वाट बघू लागला. तिकडे सृष्टीच्या मनाचीही अवस्था काही अशीच झाली होती. सकाळी उठल्या उठल्या तिने रेडिओ ऑन केला. सकाळी उठल्या उठल्या तिने रेडिओ ऑन केला. चांद ने कुछ कहा, रात ने कुछ सुना, तू भी सुन बेखबर, प्यार कर, हो हो प्यार कर. हातात तिचा टेडी घेऊन ती नाचायला लागली. तिचे आई बाबा आश्चर्याने बघू लागले. आई: सृष्टी, काय गं, बरी आहेस ना? काय झालं? सृष्टी: काय गं, बरी आहेस ना? काय झालं? रिझल्ट आलाय का तुझा कुठल्या परीक्षेचा? बाबा: कुठली परीक्षा? अरे तू सांगितलं नाहीस आम्हाला. काय गं, कधी झाली? सृष्टी: काय गं आई, मी अशी ही खुश होऊ शकते ना गं? अहो बाबा, नाही झाली कुठलीच परीक्षा वगैरे. मी अशीच खुश आहे. आज दिल शायराना शायराना लगता है. माई आई: अरे काय तुम्ही दोघेही कुठे परीक्षेच्या गोष्टी घेऊन बसलात. लेक मोठी झाली तुमची, प्रेमात पडली आहे ती. माझ्या म्हातारीला कळलं आणि तुम्ही आई वडील असून नाही का ओळखू शकले? सृष्टी: काय गं माई हे? जरा लाजत, असं काही नाही हं, आम्ही फक्त मित्र आहोत. बाबा: हो बाळा, पण जर मुलगा फॅमिली चांगली असेल तर हरकत काय आहे? विचारून टाक त्याला. सृष्टी: काय हो बाबा, असं कसं विचारणार ना? त्याच्या मनात काय चाललंय हे कुठे माहिती आहे मला? तो जर मला फक्त मैत्रीण समजत असेल तर? असं कसं विचारणार ना?
डायरेक्ट असं कसं विचारणार ना डायरेक्ट? आई: अगं पण हरकत काय? तू विचारून तर बघ. तो हो म्हणेल किंवा नाही तो नंतरचा विषय आहे ना. त्यालाही जर तू आवडत असशील तर आम्ही त्याच्या घरच्यांशी बोलू तुमच्या लग्नाविषयी. काय हो तुम्हाला काय वाटतं? काय हो तुम्हाला काय वाटतं? बाबा: हो, तू योग्य तेच बोलत आहे. सृष्टी, तू कॉल करून विचार त्याला. आम्ही बोलू का हवं तर? गमतीने. सृष्टी: काय हो बाबा? नको, तुम्ही नका बोलू, मीच बोलेल त्याला. आज सायंकाळी चाललोय आम्ही बाहेर फिरायला. जमलं तर बोलेल त्याच्याशी. सृष्टी नीलला भेटायला, त्याच्याशी बोलायला खूप उत्सुक झाली होती. तिला त्याला भेटून तिच्या मनातलं सांगायचं होतं. तिच्या प्रेमाची कबुली द्यायची होती. त्याला काय वाटतं तिच्याबद्दल हे जाणून घ्यायचं होतं. ती आज खूप आनंदाने तयारी करत होती. आरशापुढे उभी राहून स्वतःशीच बोलत होती, हसत होती. मध्येच गुणगुणतसुद्धा होती. सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए, जरा उलझी लटें संवार दूँ, हर अंग का रंग निखार लूँ, के सजना है मुझे संजना के लिए, के सजना है मुझे संजना के लिए, सजना है मुझे संजना के लिए. तिकडे नीलच्या मनाचीही अवस्था अशीच काहीशी झालेली होती. कुठलं शर्ट घालू? ब्लॅक, ब्ल्यू की रेड? नको नको, टी शर्ट घालू का? नाहीतर पॅन्ट घालू की जीन्स? आज त्याने पूर्ण कपाटच रिकामं केलं होतं. मध्येच मोठमोठ्यानं गात होता. आज उनसे पहली मुलाकात होगी, आज उनसे पहली मुलाकात होगी, फिर आमने सामने बात होगी, फिर होगा क्या, फिर होगा क्या, क्या पता क्या खबर. दोघांच्याही मनाची अवस्था अगदीच सारखी. बोलतील का हे दोघे एकमेकांशी? दोघांच्याही मनाची अवस्था अगदी सारखीच होती. बोलतील का हे दोघे एकमेकांशी? देतील का आपल्या प्रेमाची कबुली? कोण कोणाला आधी प्रपोज करेल हे कळण्यासाठी पुढील भाग नक्की वाचा. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.